नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवतोय बटाट्याची भाजी आणि उपवासाची भाकरी. तर सर्वप्रथम मी कढई गरम झालेली आहे, तर आपण तेल ॲड करूया फोडणीसाठी.
काय जमा केलं का ते? नाही असं नाही, इतकं देते की एकदम ते पाचशे सहाशे सहाशे घ्यायचे असं आहे.
आणि फोडणीसाठी आपण जिरं टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तुम्ही उपवासासाठी जिरं वापरत नसाल तर नका त्याला फोडणीला वापरू. जिरे थोडे तडतडले की त्याच्यामध्ये आपण मिर्च पावडर टाकूया. मिर्च पावडर चांगली परतून घेऊया की जेणेकरून त्याचा मिरचीचा जे खमंगपणा आहे ते पूर्ण व्यवस्थित होईल. आता त्याच्यामध्ये बटाटे ॲड करू, चांगलं परतून घेऊया आपण. परतून घेतल्यानंतर बटाटे शिजण्यासाठी आपण पाणी ॲड करूया. याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ ॲड करूया. त्याचप्रमाणे मी शेंगदाण्याचे कूट त्याच्यामध्ये दोन चमचे ॲड करते आणि आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी याला चांगलं शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे. तर चला आपण भाकरी करून घेऊया. मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता मी वरी आणि शाबूचं भाकरीसाठी आपण पीठ घेतलेलं आहे. तर याची आपण भाकरी करूया. मी पीठ मळून घेते.
आपण भाकरी थापून घेऊया चांगली. तवा गरम झालेला आहे, भाकरी झालेली आहे आपली. आपण भाकरीला पाणी लावून घेऊ. भाकरीवरचं पाणी सुकलं की आपण भाकरी परतून घेऊया. भाकरी आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता भाकरी आपली भाजलेली आहे व्यवस्थित पाठीमागच्या बाजूनं. कशी टम्म फुगली बघा, एकच नंबर. आपली भाकरी चांगली भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भाकरी भाजून तयार झालेली आहे.
होय बसलोय या काय म्हणता.
तवा गरम झालेला आहे, त्या तव्यामध्येच आपण थोडीशी तोंडी लावायसाठी हिरवी मिरची भाजून घेऊया.
हिरवी मिरची भाजून झाली की त्याच्यावर थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकूया चांगले आणि परतून घेऊया. जे आपण भाकरी केलेली आहे त्याच्यावर आपण मीठ लावलेली मिरची ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता आपली बटाट्याची रस्सा भाजी, भाकरी आणि तोंडी लावाई हिरवी मिरची आपण भाजून घेतलेली आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे उपवासासाठी भाकरी आणि बटाट्याची भाजी करून नक्की बघा. ही डिश तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.